14 ऑक्टोबर 2025 रोजी महाबोधी विहाराच्या मुक्तीसाठी एका प्रचंड मोर्चाचं आयोजन भारत देशातील सर्व बौद्ध धर्मियांनी केलेलं आहे. या मोर्चाचे निमंत्रक म्हणून रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आहेत. हा मोर्चा जिजामाता उद्यान अर्थात राणीजी बागपासून आझाद मैदानपर्यंत निघणार होता, परंतु पोलिसांनी परवानगी नाकारल्यामुळं तो आता मेट्रो सिनेमा ते आझाद मैदान या स्थळांपुरता मर्यादित ठेवलेला आहे. आमची अपेक्षा आहे की 2 लाखाच्या वर जनसमुदाय या आपल्या मागणीसाठी निश्चितपणे त्या ठिकाणी उपस्थित राहील आणि सरकारला एक संदेश देईल की भारतीय बौद्ध जनता ही आता जागृत झालेली आहे. ज्या काही गोष्टी भारतीय बौद्ध धर्माच्या आहेत त्या पुन्हा एकदा स्थापित करण्यात याव्यात. महाबोधी विहार या ठिकाणी जे ट्रस्ट आहे, ज्या ट्रस्टच्या मार्फत तिथला व्यवहार चालला जातो, या ट्रस्टमध्ये प्राबल्य बौद्ध धर्मीय सोडून इतरांचं आहे. ते संपवून त्या ट्रस्टवर पूर्णपणे बौद्धांचा अधिकार असावा, अशी मुख्य मागणी या मोर्चामध्ये आहे. भारतीय समाजावर बौद्ध धम्माचा आणि गौतम बुद्धाच्या मानवतेच्या विचाराचा प्रचंड मोठा परिणाम, प्रभाव आहे. हा प्रभाव पूर्ण जगभर पसरत चाललेला आहे आणि म्हणून याचं जे स्थान आहे, मूळ स्थान, ज्या ठिकाणी गौतम बुद्धाला ज्ञान प्राप्त झालं, अशा ठिकाणची व्यवस्था इतर कोणाच्या हातात असता कामा नये, अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. याचं कारण असं की या माध्यमातून बौद्ध धर्माचा अपप्रचारही केला जातो असं आम्हाला दिसतंय. या विहाराच्या ठिकाणी काही अनुचित गोष्टी केल्या जात आहेत, जसं की पिंडदान करणं, इतर पूजापाठ करणं, इतर देवदेवतांच्या पूजा करणं की ज्या बौद्ध धर्माला मान्य नाहीत. आणि मग याचा परिणाम जागतिक लेवलचे प्रवासी त्या ठिकाणी येतात किंवा जागतिक नेते येतात, त्या ठिकाणी त्यांच्यावर पडत असतो आणि यामुळं बौद्ध धर्माचा एक अपप्रचार या पूर्ण जगभर होत असतो. मानवतेच्या रक्षणासाठी हा धम्म स्थापन झाला.
भारत देश हा गौतम बुद्धाची जन्मभूमी म्हणून ओळखला जातो. पूर्ण जगभर याची फार मोठी ख्याती आहे. आपल्या देशातला कोणताही माणूस परदेशामध्ये गेल्यानंतर तो बुद्धाच्या भूमीतून हेच पहिलं वचन सांगत असतो. अगदी माननीय पंतप्रधान जरी अमेरिकेला गेले, जपानला गेले, व्हिएतनामला गेले, कुठेही गेले तरी मी बुद्धाच्या देशातून असं सांगत असतात. अगदी इथले मोठमोठे इंडस्ट्रियलिस्ट असले, जसे की नीता अंबानी असेल, आणखी कोणी असेल, परदेशामध्ये गेल्यानंतर प्रथमतः सांगतात की मी बौद्ध देशातून आला आहे. तर हे जे एक सॉफ्ट फिलॉसॉफी आहे बौद्ध धर्माची, ही पूर्ण जगभर पसरली आहे आणि हिला कुठेतरी गालबोट लागू नये, तिचा वेगळ्या प्रकारे प्रचार केला जाऊ नये म्हणून हे बौद्धाचं तीर्थस्थान जे आहे ते पवित्र स्थान आहे, ते बौद्ध धर्मियांच्या हातामध्ये असणं अत्यंत आवश्यक आहे. पूर्ण जगभर जर पुन्हा मानवतावाद किंवा मानवतेचा संदेश जर पोहोचवायचा असेल तर खऱ्या अर्थानं बौद्ध धर्माचे तत्त्वज्ञान पूर्ण जगभर पसरणं आवश्यक आहे. या माध्यमातून आज लाखो करोड रुपयेचा डॉलर्स असतील किंवा ह्या प्रकारचे जे धन किंवा निधी जे जमा होतं आहे त्या निधीचंही अपहरण या ठिकाणी केलं जातं आहे. आणि आज तर परिस्थिती अशी आहे की बौद्ध धर्माच्या नावावर अनेक घुसखोर त्याच्यामध्ये घुसलेले आहेत की जे बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार सोडून इतर गोष्टीकडे जास्त लक्ष देत आहेत आणि संपूर्ण या बौद्ध धर्माला आज बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. हे बौद्ध धर्माची बदनामी निश्चितपणे थांबवली गेली पाहिजे आणि या ठिकाणी जे न्यास आहे हा न्यास बदलला पाहिजे, ट्रस्ट बदलला पाहिजे आणि या ट्रस्टवर पूर्णपणे अधिकार हा बौद्ध धर्मियांचा असला पाहिजे. भारत देशामध्ये अत्यंत वाईट प्रकारे बौद्ध धर्माचं निर्मूलन करण्याचा प्रयोग केलेला आहे. अनेक ठिकाणी असल्या बुद्ध मूर्ती विद्रूप केलेल्या आहेत. अनेक ठिकाणची मंदिरं बौद्ध धर्मी असतील त्यांचं रूपांतर आज हिंदू धर्मियामध्ये केलं आहे की इतर धर्मियामध्ये केलं आहे. बऱ्याचशा मूर्तींची तोडफोड केलेली आहे आणि अशा प्रकारे सर्रासपणे चालत याला कुठेतरी अटकाव बसला पाहिजे. या दृष्टीनं हा समाज एकदा जागृत झालेला कळलं पाहिजे. आणि या मोर्चाचं वैशिष्ट्य असं असेल की या मोर्चामध्ये सर्व पक्षाचे लोक एकत्रित आलेले आहेत. मग याच्यामध्ये RPIचे वेगवेगळे गट आहेत, ते गट आलेले आहेत. इतर सर्व ज्या ज्या पक्षाचे असतात, काँग्रेसचे लोक असतील, राष्ट्रवादीचे असतील, इतर शिवसेनेचे असतील, हे सर्व लोक या मोर्चामध्ये आज सामील होणार आहेत आणि आपली ताकद दाखवणार आहेत. बौद्ध धर्माचा प्रचार आणि प्रसार जगभर पसरवून मानवतेचा संदेश पुन्हा एकदा भारत देशाला देण्यासाठी हा मोर्चा एक महत्त्वपूर्ण कदम असेल, पाऊल असेल आणि यासाठी सर्व जनतेनं <coughs> या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे अशी माझी स्वतःची प्रामाणिक इच्छा आहे, माझ्या पक्षाची प्रामाणिक इच्छा आहे आणि सर्वच आपल्या जनतेची इच्छा आहे की सर्वांनी जास्तीत जास्त बहुसंख्येनं आलं पाहिजे. या धर्मामध्ये बहुसंख्येनं बौद्ध भिक्खू, <coughs> राजकीय नेते, सामाजिक कार्यकर्ते आणि बहुजन जनता सामील होणार आहे. यासाठी म्हणून सर्वतोपरी प्रयत्न चालले आहेत. आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी मिटिंग घेत आहोत. मी ठाणा प्रदेश पूर्ण पालथा घातलेला आहे, मुंबईमध्ये फिरत आहे, सर्व ठिकाणी फिरत आहोत. आम्ही लोकांना जागृत करत आहोत या इश्यूवर. या संदर्भामध्ये आपल्या लोकांनी आपली उपस्थिती दाखवणं अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जर आज शांत बसला तर आणखी जी तुमची काही विहार आहेत किंवा मंदिर आहेत, ज्या ट्रस्ट आहेत ह्या पुन्हा दुसऱ्यांच्या ताब्यात जातात, तर आत्ताच जागृत होऊन आपण याचा बचाव केला पाहिजे. आमची मागणी कोणालाही दुखवण्याची, कोणाला त्रास देण्याची नाही. जी गोष्ट आमची ते आम्हाला मिळाली पाहिजे. जी या बौद्ध धर्माच्या कक्षेमध्ये गोष्ट आहे ती बौद्ध धर्मीयाच्या लोकांच्या हातात यावी, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे. आणि याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण नाही, काही नाही. सर्वांनी एकत्र येऊन हा प्रश्न सोडवला पाहिजे अशी आमची इच्छा आहे.